Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे OPD case paper free. 400 रुपयात सोनोग्राफी आणि 100 रुपयात एक्सरे. लॅब तपासणीवर 50% आणि औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी 9090919196 आणि 7304755655.
नगरच्या केडगाव येथील जगदंबा तरुण मंडळ आणि शिवमुद्रा ग्रुप यांच्या वतीनं गेली 21 वर्षांपासून रेणुकामाता अखंड हरिणाम सप्ताह आणि तुकाराम गाथा पारायण सोहळ्याचं आयोजन केलं जातं. 4 मार्चपासून या सप्ताहाला सुरुवात झाली. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकारांची कीर्तन सेवा इथं पार पडली. सप्ताहाच्या 7व्या दिवशी भव्य अशी ग्रामप्रदक्षिणा काढली गेली. या ग्रामप्रदक्षिणेमध्ये टाळमृदुंगाचा निनाद करत वारकरी, महिला, आबालवृद्ध मोठ्या संख्येनं सहभागी झाले. तर महिला देखील तुळशी वृंदावन घेऊन सहभागी झाल्या. यावर्षी अयोध्येमध्ये प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठा झाल्यामुळे अहिल्यानगरच्या जगदंबा तरुण मंडळ आणि शिवमुद्रा ग्रुप यांच्या संकल्पनेतून या दिंडीत बालचिमुकले प्रभू श्रीराम, सीतामाई, हनुमान यांची वेशभूषा घेऊन सामील झाले आणि हे या दिंडीचं मुख्य आकर्षण ठरलं. हा सोहळा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी गर्दी केली.
आज केडगाव देवी मंदिर परिसरामध्ये रेणुका माता अखंड हरिनाम सप्त्याचे 7वा दिवस म्हणजे 7व्या दिवशी आमची दिंडी सोहळा असतो. आज वर्ष 21वे आहे. अखंड हरिनाम सप्ताह हा परंपरेनुसार आम्ही 21 वर्षापासून चालवत आहे. आज दिंडी सोहळ्यामध्ये 21 वर्षात जेवढे महिला आपल्या केडगावमधले जेवढे महिला वर्ग वगैरे असतील, आपले पुरुष वर्ग असेल, सर्वांनी असं प्रतिसाद व्यवस्थित दिला आहे. आणि आज खरं सांगायचं म्हटलं तर आज प्रमुख आकर्षण म्हणून आज प्रभू श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी, लक्ष्मणांचे दर्शन घेण्यासाठी आणि प्रभू हनुमानजी त्यांचं दर्शन घेण्यासाठी आज सगळी गर्दी करत होते. म्हणजे जरा जरा वेगळंच आकर्षण निर्माण झालं होतं. तर मंडळातर्फे सगळ्या भावी भक्तांचे मी मनापासून अभिनंदन करतो. असंच आम्हाला प्रतिसाद देत चला.
या धर्ममंडपामध्ये काल्याचे कीर्तन होईल. यामध्ये महाराष्ट्राचे व्याख्यात असे भागवताचार्य अंकुर महाराज साखरे यांचं जाहीर असं हरिकीर्तन होईल 5:30 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. यानंतर मंडळाच्या वतीने या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तरी या परिसरातील व केडगाव पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना, महिलांना या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी उद्या कीर्तनाचा लाभ व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं मंडळाच्या वतीने आग्रहाचे विनंती.
परिसरातून सर्व भाविकांचं योग्य असं सहकार्य असतं.
रेणुका माता यांचा कृपा आशीर्वाद आमच्या सर्व मंडळाच्या पाठीमागे आहे. आणि खरोखर या मंडळाला स्तुती नाही करत, मी वस्तुस्थिती सांगतो की परिसरातील जे भाविक आहेत या सर्व भाविकांचं या अधिष्ठानाला, या रेणुका मातेला आणि या रेणुका मातेचं या अखंड हरिनामाचं कार्य करणाऱ्या सर्व सदस्यांना खूप खूप असं अतोनात प्रेम त्यांच्यावर आहे. संध्याकाळी 5 ते 7 अगदी रंगीत संगीत परिसरातील भाविक भावनाधीन होऊन अगदी रंगी रंगे रे श्रीरंगे या उक्तीप्रमाणे कोणीही देहावर राहत नव्हतं अशी विधेयी अवस्था या हरिपाठामध्ये ज्यांनी आणली असे आमचे हरिभक्तपरायण संपत महाराज दानवे आणि हौशीराम महाराज मगर ही शिवासंभाची जोडी अतिसुंदर आणि हरिपाठाचा रंग इतका भरवला की हातातलं काम टाकून दुकानदार, परिसरातील व्यापारी ते काम सोडून दुकान बंद ठेवून त्या हरिपाठाला उपस्थित राहायचे. ही खरी कमाई आमची जगदंबा तरुण मंडळाची आणि शिवमुद्रा ग्रुपची आहे. आणि या असणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहाचं अगदी पहाटे 4 पासून तर रात्री जागर संपेपर्यंत 1 वाजेपर्यंत सर्व मंडळाने टाकलेली जबाबदारी अगदी जातीनं हजर राहून आणि कुठल्याही कष्टाचा सीनभाग न करता अगदी उल्हासाने जवळजवळ 16 ते 17 तास आमचे हरिभक्तपरायण भागीनाथ कोतकर उभेच असतात आणि त्यांनी हे सर्व कार्यक्रम घडून घेतले. त्यांच्या मंडळामागे त्यांच्या पाठीमागे हे मंडळ आहे. आणि आज या सप्ताहाच्या उत्तरार्धामधील भव्य दिव्य अशी ग्रंथराज गाथा पारायणाची जी मिरवणूक झाली, नगर प्रदक्षिणा झाली, त्यालाही परिसरातील भाविकांनी अगदी दिवाळीच्या उत्सवासारखं प्रतिसाद देऊन आपले अंगण सुशोभित करून आलेल्या वारकऱ्यांच्या, संत महंतांच्या, महाराजांच्या आणि या दिंडीमध्ये चालणाऱ्या आमच्या महिला भाविक ज्या हरिपाठ म्हणतात, अभंग म्हणतात, यांचं खूप सुंदर स्वागत केलं. मी वैयक्तिक माझ्या वतीनं त्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो.
आज या सप्ताहाची मोठी भव्य दिव्य अशी
नगर प्रदक्षिणा
नगर प्रदक्षिणा झालेली आहे. या ठिकाणी नामवंत कीर्तनकार या ठिकाणी आपण बोलवलेले आहेत. आतापर्यंत या ठिकाणी श्रीनिवास घुगे यांचे कीर्तन झालेले आहे. श्यामसुंदर ढवळे महाराज यांचेही कीर्तन झालेले आहे. या ठिकाणी भाऊसाहेब महाराज पन्हाळकर यांचेही कीर्तन झाले आहे.
भाऊसाहेब महाराज एकनाथ महाराज
एकनाथ महाराज सत्तर यांचे कीर्तन झालेले आहे.
सोमनाथ महाराज,
सोमनाथ महाराज पाटील यांचेही कीर्तन या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उद्धव महाराज सोनी बीड
उद्धव महाराज सोनी यांचे बीड यांचेही कीर्तन झाले. आज चैतन्य महाराज राऊत यांचे या ठिकाणी कीर्तन होईल आणि ते या ठिकाणी ते मोठ्या संख्येने या ठिकाणी दिंडी प्रदक्षिणा झालेली आहे.
आणि आत्ता.
या दिंडी प्रदक्षिणेत मोठ्या संख्येने महिला आणि पुरुषांनी सहभाग केलेला आहे.
केडगाव देवी परिसरातील महिलांनी दिंडी मार्गावर सडा रांगोळी काढून दिंडीचं स्वागत केलं. तर ही दिंडी सभामंडपात आल्यावर महिलांनी उत्स्फूर्तपणे फुगडी खेळण्याचा मनसोक्त आनंद घेतला. त्यामुळं परिसर विठ्ठल नामाचा जयघोष करत दुमदुमून गेला. यावेळी उपस्थित महिलांनी जगदंबा तरुण मंडळ आणि शिवमुद्रा ग्रुप यांचं कौतुक करत आभार मानलेत.
रेणुका माता अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 21वे जगदंबा तरुण मंडळ व शिवमुद्रा ग्रुप आयोजित या सप्ताहाचे खूपच छान नियोजन करण्यात आले. सकाळी पारायण, दुपारी कथा, त्यानंतर हरिपाठ असा 7 दिवसाचा हा कार्यक्रम राबवण्यात आला होता. इथलच्या या भागातील सर्वच महिलांनी या पूर्ण कार्यक्रमाचा खूप आनंद लुटला. फुगड्या असो किंवा रस्त्याने रांगोळी काढल्या, दिंडी आज पायी दिंडीचं स्वागत करण्यात आलं. सर्वच भागातील महिलांनी खूप छान पद्धतीने स्वागत केलं आणि खूप आनंद घेतला या हरिनाम सप्त्याचा. त्याचबरोबर लहान मुलांनी जी वेशभूषा केली होती त्यामध्ये श्रीरामांची, हनुमंताची, राधाकृष्ण असो अशा बालकलाकारांनी खूपच छान अभिनय करून या दिंडीची अजून शोभा वाढवली. त्याबद्दल जगदंबा तरुण मंडळ आणि शिवमुद्रा ग्रुपाचे खूप खूप मी आभार मानते. या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या सर्वच नागरिकांचे सुद्धा खूप खूप आभार.
रेणुका माता अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 21वे. सालाबादप्रमाणे याही वर्षी हा अखंड हरिनाम सप्ताह अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरा केला. प्रत्येक दिवशी काकडा, हरिपाठ, भजन, प्रवचन, कथा आणि कीर्तन या सर्वांना अतिशय मोठ्या प्रमाणात भाविकांनी हजेरी लावली. नाही म्हटलं तरी 1000-1500 लोक कीर्तनाला दर दिवशी हजर राहतात आणि या कीर्तनाचा आणि या सोहळ्याचा अतिशय उत्साहात आणि आनंदात आस्वाद घेतात. तर आज दिंडी सोहळा या निमित्ताने आम्ही सर्व एकत्र आलो आहोत आणि दिंडीच्या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताहात छोट्या मुलांपासून ते महिलापासून ते वृद्ध लोकांपर्यंत सर्वजण अतिशय उत्साहात सहभाग घेतात. तर आज काही मुलांनी श्रीरामांची वेशभूषा घेतली होती, काहींनी हनुमानाची, तर काहींनी तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन सहभागी झाले आणि सर्वच जण खूप आनंदात उत्साहात होते आणि फुगड्या खेळून आणि भजन वगैरे म्हणून सर्वांनी आनंद साजरा केला. तर खूप आनंद वाटतो की हा वारकरी समुदाय हा खूप आनंदात हा साजरा करत आहे हा दिंडी सोहळा. तर छान वाटतं.
आज 11 मार्चला सायंकाळी काल्याचं कीर्तन होणार असून महाप्रसादासाठी केडगाव पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येनं हजर राहण्याचं आवाहन सप्ताह कमिटीच्या वतीनं केलं गेलं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.